शिर्डी लोकसभा मतदारसंघात झालेल्या तिरंगी लढतीत माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या गळ्यात मतदारांनी विजयाची माळ टाकली. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांचा या निवडणुकीत पराभव झाला असून हा पराभव मी मोठ्या मनानं स्वीकार करत असून आम्ही पेरलं होतं ते उगवलं, मात्र ते आम्हाला काढता आलं नाही अशी खंत व्यक्त करत आपण या पराभवानं जराही खचलो नसून या ज्या जनतेनं प्रचंड मत देऊन आशीर्वाद दिला त्यांच्यासाठी पुन्हा जनतेची सेवा करणार असल्याचं स्पष्ट केलं. या निवडणुकीत कोणतीही जिरवाजिरवीचं राजकारण झालं नसून महायुतीच्या सर्व नेत्यांनी मनापासून काम केलं आहे. तर पराभव आणि विजय ही मी अनेकदा अनुभवला असून निवडून आलेल्या खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना त्यांनी शुभेच्छाही दिल्यात. शांती कमल येथे आयोजित केलेल्या बैठकीप्रसंगी महायुतीचे सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा आभार मानेन की त्या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून उमेदवारी दिली. त्यानुसार मतदारसंघामध्ये कामं देखील चालू झाली. परंतु राज्याच्या आपल्या तिसऱ्या वेळेस त्या ठिकाणी निवडण्याचं काम असेल, काय विकासाचे काम असेल आणि जनतेने देखील मला या ठिकाणी मतं देण्याची भूमिका ज्या ज्या मतदारांनी दिलेत मतं, त्याला मी आभार व्यक्त करेल. आणि मी गेली अनेक वर्ष सामाजिक काम करत असताना अनेक वेळेस पराजय पाहिलेले आहे, पण शिर्डीच्या जनतेने मला दोन वेळेस 14 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीला या ठिकाणी मतदान केलं आणि म्हणून गेले 45 वर्ष रखडलेल्या कामाला आम्ही खासदार म्हणून गती दिली आणि गती देण्याचं काम असेल या ठिकाणी मी प्रामाणिकपणाने प्रयत्न केले. या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय द्यावा म्हणून आम्ही महाकिसान संघाची निर्मिती केली आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय द्यावा म्हणून हे आम्ही सोलर कोल्ड स्टोरेज जे आहे की शेतकऱ्याला जास्तीत जास्त लाभ व्हावा, खासदार म्हणून मी त्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. परंतु आमचे काम करत असताना आम्ही जनतेपर्यंत ते काम पोहोचलं नसेल किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो. मी राज्याचे मुख्यमंत्री खास करून आभार मानेल की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शिर्डी लोकसभा मतदारावर विशेष प्रेम केलं आणि सर्व गटातटाला एकत्र करून काम करण्याची भूमिका ठेवली. मी या ठिकाणी अभिनंदन करेन सर्व या ठिकाणी शिवसेनाचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, ह्या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, या ठिकाणी मनसेचे कार्यकर्ते, सर्वांनी एक दिलाने मतदान केलं, परंतु आम्ही कमी पडलो असेल त्यामुळे माझा पराजय झाला. तो आम्ही कुठेतरी कमी पडलो. आता कोणत्या नेत्याचं आम्ही बोलू शकत नाही, परंतु ह्या ठिकाणी काळे साहेब असतील, कोल्हे साहेब असतील, या ठिकाणी पिचड साहेब असतील, लहामटे साहेब असतील, या ठिकाणी मला वाटते जिल्हा बँकेचे गायकर असतील, अशा सर्वांनी एका मंचावर जरी आले असेल तरी मतदारांनी किती ऐकलं त्यामध्ये काही शंका आलेली आहे, त्यामुळे मी त्यांच्यावर दोष देणार नाही. परंतु सर्वांनी कामं केली, परंतु पराजय झाल्यामुळे कुणाला दोष देण्याचा नाही, आम्हीच कुठेतरी कमी पडलो, ती कमतरता आमच्यामध्ये आहे. त्यामध्ये कोणत्याही नेत्याला कोणत्या कार्यकर्त्याला दोष न देता जनतेमध्ये आम्ही कमी पडलो आणि जनतेचा विश्वास कमी पडला, त्यामुळे आमचा पराजय आम्ही स्वीकार केलेला आहे. आणि भविष्य काळामध्ये जे उमेदवार निवडून आलेले आहे त्या शेतकऱ्यांची असेल, शिर्डीच्या जनतेची अपेक्षा असून त्यांच्याकडून पूर्ण व्हावं ही शुभेच्छा देतो. ते न जाता आम्ही कुठेतरी कमी पडलो, त्यामुळे आता पराजयला अनेक लोक सांगतात ह्याच्यामुळे पडलो, आम्ही तसं बोलणार नाही. आम्ही कमी पडल्यामुळे आमचा पराजय झाला, खासदार म्हणून ते स्वीकार. पहिल्या स्टार्टला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्यानेच मला उमेदवारी दिली आणि सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी मतं मागताना त्यांनी देखील सहभाग या मतदारसंघामध्ये अनेक मिटिंगा घेतल्या, त्यामुळे सर्वांचे सहकार्य, परंतु सर्वांनी मदत केली तरी त्या ठिकाणी आम्ही कमी पडल्यामुळे आमचा पराजय झाला. आम्ही कुणावरही दोष दिलेला आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर खास करून ह्या मतदारसंघावर जास्त प्रेम केलं, त्याबद्दल मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या ठिकाणी अजितदादा पवार साहेब असतील, या ठिकाणी मी उल्लेख करेल. आता मनसेचे पण अधिकारी आहे, पदाधिकारी उपस्थित आहे, या राज साहेबांचा देखील आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. या ठिकाणी मी उल्लेख करेल, पिचड साहेब असतील, या ठिकाणी लामटे साहेब असतील, काळे साहेब असतील, कोल्हे साहेब असतील, या ठिकाणी मुरकुटे साहेब असतील, अनेक लोकांनी मदत केलेली आहे. त्यामुळे हा जो लीड येण्याची भूमिका आहे, मतं मिळण्याच्या सर्वांच्या सहकार्याने इथपर्यंत आम्ही आलो. आम्ही निमित्त आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केले, पण पूर्ण प्रयत्न करायला आम्ही कमी पडलो, कुणावर त्याचा दोष नाही. तुम्ही जसे बोलले राधाकृष्ण विखे पाटलांचा विषय, यामध्ये सर्वांनी तिकीट देण्यापासून अगोदर विरोध होता, पण तिकीट देण्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी देखील हिरणी भाग घेऊन मतदारापर्यंत जाण्याचा आणि त्यांना रिक्वेस्ट करण्याची भूमिका आपली त्यांनी देखील ह्या भागामध्ये असेल. आणि म्हणून अनेक सहकार क्षेत्रामध्ये मी उल्लेख करेल. मी कालच्या एक तुम्हाला प्रश्न आला असेल जिरवा जिरवीचा, राजकारणामध्ये मला बोलायचं नाही, हा राखीव मतदारसंघ आहे, पण कारखान्यांचे एक दुसऱ्याचे दोष आज दोष ह्याच्यामध्ये थोड्या अडचणी निर्माण झाल्या, परंतु सर्वांनी मदत केल्यामुळे मी ह्या ठिकाणी दुसऱ्या नंबरला आलो. निवडणुकी जिंकेल असा 100% मला आणि माझ्या नेत्यांना या ठिकाणी परत सांगतो या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सर्वांना अंदाज होता हा 25,000 ते 30,000 मतांनी आपण निवडून येऊ, परंतु त्या ठिकाणी आपण पराजय झाला तो नेत्याच्या चुकीमुळे नाही, आम्ही उमेदवार म्हणून आम्ही कमी पडलो, त्याबद्दल आम्ही पराजय स्वीकार केला. या ठिकाणी खरं म्हणजे निलोणीच्या लाभ क्षेत्रामध्ये दोन गोष्टीचा उल्लेख करेल. एक तर दोन गटामधला तो पट्टा आहे आणि दोन गटाचा पट्टा असल्यामुळे आमच्याकडे काही सोसायट्या नाही, ग्रामपंचायत नाही, परंतु काम करताना लोकांचा जो प्रेम होता, आता आमचं एक त्यामध्ये राजकीय गणित आहे, शिवसेनेचे म्हणून बऱ्याचशा गावामध्ये ग्रामपंचायत नाही, सोसायट्या नाही, परंतु ह्या पट्ट्यामध्ये आम्ही लोकांपर्यंत डायरेक्ट अप्रोच जो आहे तो आमचा कमी पडल्यामुळे या ठिकाणी मी मान्य करेल की आम्ही त्या ठिकाणी कमी पडलो, नाही तर यामध्ये कमी होण्याचं काय नाही. एक नंबरचं महाराष्ट्रामध्ये मी खासदार म्हणून आपल्याला आश्वासन, कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून महाकिसान संघाची आपण निर्मिती केली आणि शेतकऱ्याला 2 ते 3 रुपये अधिक भाव मिळेल ही भूमिका महाराष्ट्रामध्ये सदाशिव लोखंडेंनी निर्माण केली. आमचं पेरलं, उगवलं, पण आम्हाला काढता आलं नाही, त्यामुळे आमचा पराजय आम्ही मान्य केला आणि भविष्य काळामध्ये जो उमेदवार आपण शिर्डीच्या जनतेने निवडून दिला, मी खासदार म्हणून त्याला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहे शेतकऱ्या त्या शिर्डीच्या जनतेच्या आणि शेतकऱ्याच्या ते पूर्ण करावा ही अपेक्षा व्यक्त करून मी खासदार म्हणून कधी हारलेलो नाही. मी सदाशिव लोखंडे म्हणून कार्यकर्ता आहे, जिंकलो तरी मी माजलो नाही कधी, हारलो तरी लाजणार नाही. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये शिर्डीमध्येच राहणार आणि शिर्डीच्या ज्या माझ्या कोयतीप्रमाणे मी कार्यकर्त्याचं आणि समाजाचं काम करत राहणार. मला स्वाभिमान आहे, ह्या बागायत पट्ट्यामध्ये मला जनतेने एवढं प्रेम केलं 2014, 2019 आणि 2024 ला केलेलं आहे. आता पेरलेलं आहे, आम्ही पेरणी केलेली आहे, आता पुढच्या काळात ते उगवेल जे आहे ते कापण्याचं काम आम्ही पुढच्या काळामध्ये लोकशाही पद्धतीने आम्ही काम करू आणि ज्या चुका झालेल्या आहेत, आमच्याकडून काय चुका झाल्या आहेत त्या दुरुस्त करण्याचं काम आम्ही पुढच्या काळात करू. अनेक गोष्टी आहेत, त्याचा फटका फिटका आम्हाला बसला नाही. पहिली गोष्ट, मुस्लिम समाजाचे मत आहेत ते वन स्ट्रोक मत झाले, त्यामुळे ते त्या मोठ्या आता ते कुणाचं सांगण्यामध्ये नाही, कोण सोडलं सोडलं तरी मीच निवडून
ठाकरेंना सोडल्यामुळं पराभव दोघांचं झाला, हे मान्य करा.
नाही नाही, असं नाही. मी राज्याचे सर्वात पॉवरबाज आणि लोकप्रिय मुख्यमंत्री राज्याचे एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्या ठिकाणी सर्वात हुशार आणि सर्वात प्लॅनर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे. राज्याचे कार्यकर्त्यांना बळ देणारे अजितदादा पवार साहेब आहे. त्यामुळे कुणी कमी नाही पडलो, कमी पडलो तर आम्ही पडलेलो आहे. त्यामुळे उद्धव साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, काम करणारा गती देण्याचं काम त्या शिंदे साहेबांनी केलेलं आहे. अनेक योजना आहे ते मोदी साहेबांच्या नावाने झालेले आहेत. आता मोदी साहेबांचे आम्ही शिपाई आहे, पण लोकांना त्याचा जे काम केलं ते सर्व श्रेय आहे.
पण इथं तुमचं ब्रँडिंग झालं नाही, त्यामुळे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 ब्रँडिंगचं नाही नाही ब्रँडिंग पूर्ण देशामधलं आहे, एक सदाशिव लोखंडेचं नाही. त्या ठिकाणी जे पॉलिसी आहे त्यात तुमचं जे बोलायचं मत आहे त्या ठिकाणी कमी असेल तर पूर्ण देशामध्ये इफेक्ट झालेला आहे त्याचा. पण आम्ही कमी पडलो हे मान्य करायलाच पाहिजे. आम्ही पोहोचायला आमचं जे आम्ही काम केलं लोकांमध्ये जायला आम्ही ते कमी पडलो. आम्ही कोणत्याही पुढाऱ्यावर आमचा विरोध नाही किंवा तक्रारी नाही. सर्व कार्यकर्त्यांनी माझं काम केलं, नेत्यांनी माझं काम केलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आज मी इथपर्यंत आलेलो आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585. खबर, खुशखबर. श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा.
सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.